नमस्कार, नमस्कार, नमस्कार. <laughs> पिल्लूला समजलं. पिल्लू स्माईल दिला नाही की नाही पिल्लूने? ठीक आहे पिल्लू. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. <laughs> नमस्कार, नमस्कार. बघ ना, नमस्कार चमत्कार घेऊन आले. नमस्कार मामा तुझा चमत्कार करून आलाय बघ. बघितलं काय? हॅलो मयुरीन, हॅलो विलास दादा, जेवण झालं का? महेश दादा, दादू तुझं जेवण झालं का? हाय, नमस्कार विलास दादा. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी. कोण आहे? बोल. कोण आहे? मला तुला बोलत होता तू मरणार आहेस. बोलत होता की चार दिवस माझ्या लाईव्हला येऊन मला म्हणतोय तुझं खून होणार आहे, तुझा खून होणार आहे, तू लवकर मरणार आहेस मला म्हणतोय. सारखं मला बोलतोय. त्याला ब्लॉक केलं मी. दररोज येतोय आणि दररोज मला बोलतोय तुझा खून होणार आहे, तुझा खून होणार आहे. मराठीमध्ये येऊन सांगतोय आणि परत हिंदीमध्ये आला. दोन दिवस दोन दिवस मराठीमध्ये बोलत होता, दोन दिवस आला मला बोलतोय आपका खून होने वाला है, आपका खून होने वाला है. काय नाव होतं काय माहीत त्याचं. मी त्याला बघितलं पण नाही. सारखा सारखी लाईव्ह चालू होपर्यंत हो झाली संपेपर्यंत तोच करत होता कमेंट, तीच कमेंट. काय नाव होतं भडव्याचं काय माहिती. लाईक केलं आहे. नमस्कार दादा, लाईक केलं, धन्यवाद. हाय दादा पाटील, दादा नमस्कार. म्हणून मला व्हिडिओ टाकाय झाला तरी मी एवढा व्हिडिओ टाकला नाही आहे. माझी मनस्थितीच चांगली नव्हती हिंदू दादू बरं का. हो, कारण की तो सारखाच बोलत होता तुझं खून होणार आहे, खून होणार आहे, खून होणार आहे, खून होणार आहे. नमस्कार ताई, नमस्कार सोनाली ताई, नमस्कार. झालं का जेवण? हिंदू दादू तुझं झालं का जेवण? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. मी आज व्हिडिओ बघितलं तो. हो का? हा काय?
काय करायचं सांग बरं. लाईक केलं आहे. या लोकांचं काय करायचं? किती लोक त्रास देत आहेत. पांडुरंग दादा नमस्कार. पांडुरंग नमस्कार. झालं का जेवण तुमचं? नक्कीच सांगा. हो झालं माझं जेवण. तुझं? हो माझं पण झालं आहे. नदीच्या किनारी. गोळ्या घेतल्या का? गोळ्या घेणार आहे आता. हाय ताई, हाय दादा नमस्कार. झालं का जेवण? रडत का वर आहेस तुम्ही? नाही रे राहुल दादा, कोणतरी माझा खून करायला निघालाय रे, माहिती आहे का तुला राहुल दादा? कोणतरी आहे तो सारखंच म्हणतोय की तुझं खून होणार आहे, तुझा खून होणार आहे. सारखं येतोय आणि लाईव्हला मला बोलतोय तुझं खून होणार आहे बरं का. होऊ दे रे, माझं खून कोण करतो त्याला करू दे. तुम्हाला कुणाला चांगलं वाटत असेल माझा खून करून आणि माझी पोरं रस्त्यावर आलेली बघायची असेल तर बघा रे दादा नो, तुमचं चांगलं होऊ द्या. माझं खून होऊन मी मेले तर मेले बरं का. आज किती दिवस झाले मला चार दिवस तो व्यक्ती त्रास देतोय की तुझं खून होणार आहे. अरे कर रे बाबा खून. कोण आहेत, कोणाला सुपारी द्यायची आहे माझ्या खुनाची तर बिंदास देऊ शकता तुम्ही. अं, घे आधी. हो घेते घेते नंतर ताई नमस्कार. आता मला पित्त सारखं होतंय म्हणून नंतर घेते बरं का. मला सांग, मी त्याला मारून टाकतो. हां मयुरी ताई सब केलं आहे तुम्हाला. धन्यवाद दादा. मस्त. हाय नमस्कार अशोक दादा. ताई नमस्कार. नमस्कार अशोक दादा. झालं का जेवण? एक कप चाय. नको रे हिंदू दादू. कोण आहे तो ताई? काय माहीत नाही. तो होता माझ्या लाईव्हला, चार दिवस माझ्या लाईव्हला येतोय आणि एकच कमेंट करतोय, तुझा खून करणार आहे, तुझा खून करणार आहे. काय माहिती कोण आहे तो. आणि हसत हसत बोलतोय अजून, हिंदीमध्ये बोलतोय, मराठीमध्ये करतोय. एकच कमेंट. पिल्लू कहाँ है? पिल्लू इधर है, पिल्लू तो है इधर. पिल्लू आप हिंदू दादू, तू आल्या आल्या स्माईल दिली की पिल्लूने. हाय नमस्कार दादा. अं, जेवण झालं का? हो दादा झालं, बाई जेवण झालं. तुमचं झालं का ताई? हो दादा नक्कीच. तर प्लीज सगळ्यांनी चॅनलवर जा, व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा सगळ्यांनी. त्याला बोला समोर ये मग मग हा ना, येऊ दे ना, मारू देणार रे दादा, राहुल दादा बरं का. सर्व तुमच्या बाजूने आहेत, कोण नाही तुमचं वाकडं करू शकत नाही. हो दादा आहे, तुम्ही तर आहेच सगळेजण बरं का. तुषार दादा हाय नमस्कार. हाय दादा. ताई मी दादा नाही ताई आहे. हो ताई बोला ना ताई. तुमचं नाव सांगा प्लीज ताई.
आणि तुम्हा त्यांना त्याला काय भेटणार आहे काय माहिती मला मारून, बरं का. माझी आता एक वर्षाची मुलगी आहे, एक मुलगा आहे आणि मला मारायचं आहे मला. ठीक आहे, माझं खून करायचं आहे, करा रे. कुणाला खून करायचं नाही, बिंदास करा. मला मरणाची भीती नाही रे अजिबात, बरं का. मी मरणाला अजिबात घाबरत नाही. आज नाही तर उद्या मला मरायचंच आहे, बरं का. आज नाही ते उद्या मरायचंच आहे. फक्त एवढंच काळजी की माझी छोटी मुलगी आहे. मुलगा तर समजदार आहे, पण माझी मुलगी छोटी आहे, बरं का. दुसरं काय नाही मला रे. सगळेजण मरायला झालेत. नमस्कार दादा, नमस्कार. त्याला आपण अमेरिकेला घेऊन जाऊ मग. शैला माझे नाव आहे. ओके शैलाताई नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. शैलाताई प्लीज आल्यानंतर कधी पण आलात, मी तुमचं नाव नाही घेतलं तरी पण तुम्ही आलात की माझ्या लाईव्हला तुमचं नाव सांगत जा ताई. तर स्वागत आहे शैलाताई तुमचं. झालं का जेवण नक्की सांगा. तोच मरल पहिला. हा ना महेश दादू. जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय. विकास दादा झालं का तुमचं जेवण? Like done, thank you. काय झाले ग ताई? अरे विकास दादा, एक जण येतोय सारखाच लाईव्हला आणि मला म्हणतो तुझं खून होणार आहे, तुझं खून करणार आहे, तुझं खून होणार आहे, असंच कमेंट करतोय रे. मग तो व्हिडिओ टाकलाय मी एक ब्लॉग, त्यावेळेला महेश दादूने बघितला आणि तो विचारायला लागलं कोण होता तो. त्याला मी ब्लॉक करून टाकलं. ताईमध्ये एक वेळेस तरी कुठे पस तुम्हाला वर पैसे मिळाले नाहीत. अशोक दादा काय म्हणताय? पैसे मिळाले नाहीत. कसला तुम्हाला एक टाइमला पैसे मिळाले. हाय नमस्कार दादा, जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय. दादा झालं का तुमचं जेवण? कोण होता तो सांग. काय माहिती कोण होता, मी त्याचं नाव नाही वाचलं आणि त्याच्या कमेंट पण वाचत नव्हती. पण जेवढ्या कमेंट ही करत होती तेवढ्या त्याच्याच कमेंट होत्या आणि सगळ्या कमेंटमध्ये तो तेवढाच बोलत होता, खून होणार आहे, मला माहिती आहे तुझं खून होणार आहे, मला माहिती आहे तुझं खून होणार आहे. आता त्याला माहिती आहे, त्याला कोणी दिला नसेल काय माहिती सुपारी, किंवा त्याला कोणी सांगितलं जवळचं आहे का लांबचं आहे काय माहिती, तो खून होणार आहे. होऊ दे की बाबा माझं खून, ठीक आहे ना. मला पण जीवनाचं कंटाळा आलाय रे दादा. तू जर मला मारणार होतास ना तर तू कुठं असशील, सीसीवर असशील, ऐकत असशील तर ऐक. अरे मला मारायचं ना तर बिंदास सुपारी दे, एकाला काय चार दहा जणांना दे रे सुपारी. मी हसत हसत मारायला तयार आहे. मी असं नाही असं मी जीवाला कंटाळून गेले रे, बरं का. असं नाही असं मी जीवाला खूप कंटाळले, बरं का. माझी मुलं काय माझ्याशिवाय जगतील रे, लहानाची मोठी झाल्याशिवाय राहणार नाहीत ती, बरं का, होणारच. आणि मला पण जीवन नको झालंय रे. खरंच ये आणि खून कर बाबा माझा. तू सांग मी कुठे येऊ, तिथं ये, येतोय मी आणि खून कर तिथं. मला काहीच गर हे होत नाही बरं का. मला मारून जर तुझं समाधान होणार असेल ना तर खरंच मी पण हसत हसत मरायला तयार आहे. कारण की जीवन आहे ना, जीवन नको झालंय रे दादा. खरंच विकास दादा, खरंच जीवन नको झालंय मला. या जीवनाला वैतागले मी, माहितीये का. हे जगायचं मग ते दोन मुलांसाठी जगते, ते पण जीवन नको झालंय मला आता.
काय सांगायचं आणि काय? हाय, नमस्कार. बोला दादा. हॅलो, नमस्कार. दुसरा डब्बा आणला. हा डबा पडतोय सारखं. हॅलो दादा, नमस्कार. नाव काय त्याचे? काय बघा, मी वाचलं पण नाही त्याचं नाव बरं का विकास दादा. हाय ताई, हाय दादा. दादा ब्लॉग नाही, रिपोर्ट टाकला असताना त्याच्यावर मग बरोबर कळलं असतं कोण होतो, कुठे राहतो. कोणीच नव्हतं आणि मला ब्ल्यू पण करता येत नाही, ब्ल्यू पण होत नाही, त्यामुळे काहीच कळत नाही महेश दादा बरं का. ब्ल्यू होत नाही, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला आहे बघ. ताई इतक्यात नाहीच आले हो का? ताई ब्लॉक नाही करायचे. ब्लॉक केलं ग ताई मी. ब्लॉक केलं, काय सांगू? I D माहीत पडली असती त्याची. कुठून बोलतात आहात? मी रत्नागिरीवरून आहे दादा. काय कळत नाही बघा ताई. पण येतोय आज चार पाच दिवस येऊन तीच कमेंट करतोय हा. तीच सकाळ मी कधी पण लाईव्ह घेतली ना तीच कमेंट. मी आज किती दिवस दिवस दिवसाची लाईव्ह घेत नाही माहिती आहे का ताई? किती दिवस झाले लाईव्ह घेत नाही मी. बरं का, टेन्शन येते मला, टेन्शन. मला मरणाचं टेन्शन नाही रे, पण फक्त छोटी पिलो आहे. विकास दादाला माहिती आहे, हिंदू दादूला माहिती आहे. छोटी मुलगी आहे माझी, दुसरं मला काहीच नाही. तिला कोण नाही आहे माझ्याशिवाय मागे पुढे, दुसरं काय नाही आहे. मरायचं काय, सगळेजण मरायला आलेत रे दादा नो. पिल्लूला खाली ठेवते बाबा. कमेंट का दिसत नाहीयेत? कमेंट दिसत नाहीयेत कुणाच्याच. का बरं कमेंट दिसत नाहीयेत?